मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलला असा सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे कदमवाडी या मैदानात. कदमवाडी मैदानात कोणकोणती बैल गटपास झाली आहेत ते आज आपण पाहूया. मित्रांनो, नाशिकचा आशिक एल पी गटपास झालाय आणि पुरंदर घरचीच गाडी आज पाहिली, गटपास झाली. शेट आज घरचंच नियोजन केलं. आता बऱ्याच फायनल केलं एल पीने है का ना? चांगल्या चांगल्या मैदानात राहतोय.
हा ना.
इकडं आता त्याला वातावरण सूट झालंय है का ना?
एकदम सूट झालं. घरी होता, आता आणलं दोन तीन दिवस झाले.
होय, चालतंय.
हो,
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, वाघेरीकरांचा माहिब्या चोवीस मध्ये गटपास झालाय. हिंद केसरी कांच्याच्या दावणीतलं वासर आहे. कांचा आहे ना बारा?
हा.
हा, तिने बी बैल आणली.
हो, तिने बी आले.
शेट आज कुणासंग पायरा केला होता त्याचा?
महिब्याचा जॉन्ट्या बरोबर होता, पन्नास पन्नास.
चांगला पायरा केलाय.
हो, चांगलं.
आज पहिलाच झाला असेल पायरा.
हो, पायरा आज झाला.
वासरू ती कुठनं घेतले?
चाळीस गाव.
होय, कधी घेतले ते?
हो, एक चार महिने झाले, चार पाच महिने.
होय, आणि बारक्या कांच्याच झाला गट
हो, नाही अजून ते त्रेचाळीस मध्ये.
त्रेचाळीस मध्ये आहे. चालतंय, शुभेच्छा शेट. हा मित्रांनो, कळंबीचा शंभू गटपास झालाय.
Thank you.
आज कुणा सांग पाहायला शंभू?
आज सूर्या.
कुठला सूर्या?
तो मांगडेवाडीचा.
मांगडेवाडीचा सूर्या बरोबर. होय. आज नवीन नियोजन केलंय. त्या मागच्या मैदानात बी गुलालात राहिलेला ना घरची गाडी.
हो.
शुभेच्छा बाया तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालाय सतराव्या मध्ये. काय नाव आहे हो त्या बैलाचं आपल्या? जीवा होय. कुठल्या गावचा?
विट्याचा.
विट्याचा. आज सतराव्याच गटपास झाला. आज कुणा संग पाहायला?
वाघेरी सर्जाबर आहे.
सरजा बरोबर पाहायला.
ए मॅक्स. हा.
चांगला पाहायला आज.
हो.
फायनल किती झाले तिथं आतापर्यंत?
फायनल झाली की बावीस तेवीस झाली.
झालं बावीस तेवीस. कुठलं कुठलं?
सगळी मोठी आहे. पेडगाव आहे, पार्या आहे ते.
होय,
सगळी मोठी फायनल.
चांगला पळतोय. एक साईडच पळतो का?
नाही नाही, चार एखादी पब्लिक आतनं बैल कमी होतो.
चार एखादी. चांगला पळतोय मी. शुभेच्छा तुम्हाला.
हा.
मित्रांनो, हा बैल गटपास झालाय सातव्यात. आणि तो वजीर आहे ना, ही जोडी पाहिली एनडी शेट पाटलांचा. आज कोणी नियोजन केलेलं आहे?
हे घरचीच गाडी आहे, त्यामुळं आज हो, मोरा ती मुंबईला बिनजोडला पळतो, ही जोडी बिनजोडला मुंबईला पळतो.
हा, तो नवीन घेतलाय का? होय, गाठा वाजता आणलाय का?
घाटावर आणलाय.
चांगला पाहिला आज.
घाटावर पण बिनजोडला ही जोडी पळते आणि मुंबईत पण ही जोडी पळते.
होय, आज रायफल नाही आणली?
आज रायफल नाही.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
इथेच आहे बघ.
मित्रांनो, हा बी बैल गटपास झालाय पहिल्या. काय नाव त्याचं?
शंभू.
शंभो. कुठल्या गावचा आहे हो?
हा, धामणीचा आहे.
धामणीचा.
सोड धामणी.
आज पहिल्याच गटात पाहिला.
हो, पहिल्याच
आज पायरा कोणासंग केलेला?
वाटेगावचा
डमरू.
वाटेगावकरांचा डमरू. फायनल किती झालं हो त्याचं?
आणि सोळा फायनल.
सोळा आहे ती. कुठलं कुठलं?
मुंबईमध्ये सहा आहेत.
हा, बिनजोडला
बिनजोडले. हा, आणि इथं कुशेगाव, कोरेगाव, असे सोळा एक दोन गुलाल आहे.
होय. चांगलं गुलाल आहे तुम्ही त्याचा, आहे का ना? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल तेराव्यात गटपास झालाय. आज कोणा संग पाहायला बैल?
सोन्या संग.
कुठला सोन्या?
ते ते
होय, तुला माहित नाही?
सासवडचं सोन्या.
सासवडीच्या सोन्याबरोबर पाहायला होय. चांगला पायरा केला की मग आज, आहे का ना? कुठल्या गावचा बैल आहे?
लेंगरे.
लेंगऱ्याचा आहे. काय नाव त्याचं?
सावकार.
लेंगऱ्याचा सावकार. चांगलं नियोजन केलंय मग आज. कोण कोण आलाय?
मामा आमच्या गावाचा डॉन आहे.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, निरा एक्सप्रेस संग्राम गटपास झालेला आहे आज. आज कुणा संग बाया पाहायला बैल? हा, पावर होय.
पलीकडे बांधाय पावर.
कुठल्या गावचा पावर आहे?
पावर इथलाच आहे, वर्धनगडचा.
होय, हे काय घरचीच गाडी होय?
नाही, पावर येऊन नेल्याचा बैल आहे, इथला बैल.
हा, किंवा इथला तो पावर होय. हे संग पाहायला दोन्ही पण मोठी बैल आहेत त्या, आहे का? किती वेळ ह्याच्यातनं पाहिलं तासात गाडी?
पंधरा पंधरा पाच नंबर तास.
पंधराव्या गटात पाच नंबर होय. चांगली पाहिली मग तुमची गाडी. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, ही पण वासरू गटपास झाला अठराव्यात. तुमचं वासरू आहे होय? काय नाव आहे त्याचं? पवन. कुठल्या गावचा पवन?
शिरवली.
हा, शिरवलीचा पवन आज अठराव्यात पळाला.
शिरवली.
फायनल झाली ती का त्याचं? कुठलं कुठलं?
सिद्धेश्वर कुरवले, सातारा तिकडे झाले.
सातारच्या तिकडं झाले ती का? कसं जाते वासरू?
दुसरा झाला.
दुसरं झालंय. चांगलं आहे जात तिला. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बावधानचा लक्ष गटपास झालाय. आज बाब्या संग पळावला का हो?
हा.
बैलाला आता पैरले टाच भेटायला लागली ती.
नाही, आता बैल माहिती चांगला पळायला लागला ना, त्यामुळं चांगली पैरे भेटते त्याला.
बैल पेडगावच्या मैदानात पळायला का नाही? आता सेम तसा पळायला लागलाय.
पळायला आदतला पळायला. हा.
ती स्पीड लावले बैलांना आता, आहे का ना?
हा, परत पहिल्यासारखी स्पीड लावली चांगली. हा.
त्या मैदानाची आठवण करून दिली त्या दिवशी, त्या दिवशीच्या मैदानात मागच्या.
हा. हा, ते आताच्या ना सलग चार मैदानात बैल फायनल राहिले आता.
हा, आहे का ना? बैलाचा फॉर्म परत आलाय.
परत आलो.
आता किती जाते?
आता चौसा आहे.
चौसा आहे. चांगला पळतोय. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, बाब्या पण गटपास झालेला आहे. तेवीस मध्ये गटपास झाला.
आज कुणा संग पाहिला बाब्या?
लक्ष
लक्ष, बावधनचा लक्ष. पाहायला काय झालं?
पायाला जरा उडी आणली.
उडी आणली होय. फौजी अं, कधी सुट्टी होती ती?
म्हणजे घेऊन गेलं सुट्टीवर येऊन आता
होय, येऊन गेलं का?
झाला एक महिना.
फौजी मला वाटतं त्या मोठ्या मैदानावर आलेला तेवढंच का हो?
हा ते याच्या अं, वडकीच्या महिन्यात
हा, वडकीच्या त्याच्यावर काय नाही ते आलं.
त्याच्यानंतर आता आलं पण बैलच घरी होता.
बैल परत पहिल्यासारखं तुम्ही मला सांगितलेलं, बैल पहिल्यासारखं स्पीड लावणार, त्याने करून दाखवला नाही ना. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, निगडीचा पक्षा गटपास आहे अठराव्यात. आज पक्षा कुणा संग पाहिला हो?
पवन शिरोली.
कुठला पवन? शिरावड्याचा.
शिरवली. शिरोली.
होय. कसा आहे वासरू ताती?
चौसा आहे.
चौसा आहे. फायनल झालं का त्याचं?
झाले ते.
किती झालं?
पाच सहा झाले.
पाच सहा झाले ते. कुठलं कुठलं?
वळस, सातारा रोड, कोरेगाव, शिरंब.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, एम एम नानांचा राजा गटपास झालाय सोळाव्यामध्ये गटपास. राजा आज कुणा संग पाहिला?
राजा चंद्रभर शिरसवडी.
शिरसवडीच्या चंद्रभर. चांगली पाहिली का गाडी?
गाडी चांगली पळाली.
कुठल्या पाठीतनं पाहिली?
पाच नंबर सोळा गटात पाच नंबर तास पळाली.
पाच नंबर वर. राजा लय दिवस बाहेर काढला नव्हता.
नाही, आज म्हणजे सात आठ आठ नऊ दिवसाचा गॅपवरच आज काढला.
जयपूर काढला ना?
गॅपवर काढला.
लव आपण नाही सारखं काढत बैल आहे का ना?
नाही सारखा काढत जरा मध्ये जरा आजारी होता त्यामुळं आजच काढला.
जरा खराब केलं त्याला आता.
हो, खराब केला.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
मित्रांनो, मुरुमकराचा सुंदर आणि सोन्या गटपास झालेले आहेत. आज अं, सुंदरचं शेट कोणासंग नियोजन केलेलं हो?
सुंदर मुंग पळाला.
होय, आज पहिल्यांदाच नियोजन. चांगली गाडी पळाली का गटून? आणि सोन्याचं?
सोन्या.
मोरदरी हरण्या.
मोरदरीचा हरण्या. आज दोन्ही पण बैल आणले. किती वेळात पळाला होते?
सुंदर
हम्म.
एकोणीस.
सुंदर एकोणीस मध्ये.
होय, आणि सोन्या? होय, फायनल बरंच घेतले कमी वयात आहे का ना? त्याच्या एवढा बैल नाही होणार बरं का, लय मोठं माप. आता दुसरा असेल. होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मोरदरीकरांचा हरण्या गटपास झालाय आज आठव्यात. भाई, आज कुणा संग पाहिला तू?
आज दबेवाडीचा सोन्या.
डबेवाडीचा सोन्या.
दबेवाडी.
झरेवाडी.
दबेवाडी आमच्या इकडे आहे.
होय, तुमच्या तिकडे आहे का?
हा.
चालतंय चालतंय. लय दिवसात बैल दिसला हो आज.
बैल लागलं होतं जरा, थोडं चमकला होता पायात, त्यामुळे जरा थोडासा आराम दिला.
हा, कलर पण बदललाय त्याचा, आहे का ना?
हा हा हा.
चांगला पळाला ना आज.
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
शिरसवडीकरांचा चंदर गटपास झालाय सोळाव्यामध्ये. आज अं, कुणा संग पळाला?
आज एम एमचा राजा.
राजा संग पळाला. चांगला पायरा केलेला. आज पहिल्यांदाच नियोजन झालेलं.
हा, राजा बरोबर पहिल्यांदा.
होय, उजवीन आपला पळतो का बैल?
उजवी.
लंपी झालेला त्याला?
नाही नाही, ते पहिलं लहानपणातच तसंच होत होतं त्याला.
होय.
लंपी नाही काय नाही. जरा मध्ये मध्यंतरी एक एक मला वाटतं दहा महिना आजारीच होता.
होय.
आता आजारपणात नाही, महिनाभरात उठतोय, सगळीकडे राहतोय.
आता लागली का गती चांगली?
हा, गतीला.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, भुंगा गटपास झालेला आहे. भुंगा आज अं, कोणा संग बाह्या पळाला?
साखराळचा सुंदर.
कुठला?
साखराळचा सुंदर.
साखराचा सुंदर.
हा.
आज ही पहिल्यांदाच नियोजन केलेलं.
पहिल्यांदाच.
चालतंय, आज चांगली गाडी पळाली असेल.
चांगली अंतरान लागली.
तिथं घाटावाल्यापासून गुलाल गावला का होता ना?
ना म्हणजे त्याला काय होतंय, बैलच पुरणार ती.
तोंडाला लय स्पीड आहे.
लय स्पीड त्याला, म्हणजे कुठलाच बैल पुरणार नाही त्याला. ऑल महाराष्ट्रातला ओपन चालेल, कुठला पण घालायचा त्याला.
आहे का ना? कारण स्पीड लय आहे तोंडाला.
हा, स्पीड लय. तोंडानं त्या तळापासून जी स्पीड आहे ते त्याला म्हणजे मोहर पीड कमी नाही, जास्त नाही, एक सा- एक ठाक स्पीड आहे त्याला.
हा. होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सोन्या पण गटपास झालेला आहे. सचिन मामा, आज अं, सोन्या कोणावर पळाला हो?
घरी पाखरे.
पाखऱ्या बरं. हे नियोजन पहिल्यांदाच केलेलं का?
हो, पाहिलं.
गाडी आज कशी पळाली?
चांगली पाहिली गाडी.
किती वेळ फाटीत होती?
अं, चौथ्या गटात तीन नंबर, चार नंबर तास.
चार नंबर तास ना? आपला सोन्या उजवीनं पळतोय का?
हो.
आणि पाखऱ्या डावीनं. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, कबाली फोर बाय फोर तिसऱ्यात गटपास झालाय. भाई, आज कोणा संग पळाला हो?
आज वजीर.
कुठला वजीर?
वजीर आता पहिल्यांदा घातला, माहित नाही मला एवढं.
इकडच्या भागातला आहे?
इकडच्या साईडचा.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफल पण गटपास झाली. आज सहाव्यामध्ये पळाली रायफल. नमस्कार.
नमस्ते.
आज कुणा संग पळाली रायफल?
चाळीस चाळीस लक्ष अमरावती.
होय, पहिल्यांदाच नियोजन झालं असं.
हो, पहिले.
गाडी पळाली का?
पळाली, सहाव्यात पळाली.
होय, कुठल्या फाटीतनं पळाली?
सा सात नंबर तासा.
सात नंबर तासा. इथं दोनदा फायनल झाले ना त्याचा?
कोणाचं? रायफलचं?
हो.
रायफलचं तीन वेळा फायनल.
तिन्ही वेळा एक नंबर झालाय.
एक नंबर तीन वेळा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हा पण बैल गटपास झालेला आहे. बैल तुमचा आहे पहिल्यात पळालेला? काय नाव आहे त्याचं? डमरू. कुठल्या गावचं? होय, आज कुणा संग पळाला? पायरा नाही माहित, तुम्ही मागणं आलाय वाटतं. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर आणि निंबाळकर सर यांचा सर्जा गटपास झालेला आहे.
आज कुणा संग भैया सरजा पळाला?
अर्जुन सोबत.
अर्जुन सोबत. आज पहिल्यांदाच गाडी पळाली नाही?
पहिल्यांदाच.
आज कशी गाडी पळाली?
चांगली पाहिजे.
कुठल्या फाटीत नव्हती?
एक नंबर तास दहावी.
एक नंबर. मग कडन असून गाडी बसली ना?
हा, कडं.
मधनं लागल्यावर आज लय स्पीड लागल.
हा, शंभर टक्के स्पीड.
आज साईचं कुणा संग नियोजन आहे?
स्वामी सरीवाल.
स्वामी संघ आहे. निघाली होय गाडी?
निघाली गाडी.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सगळ्यांचा लाडका भारत, किरण आप्पा कालगाव शाळगाव, उत्तम गवळी शेठ यांचा भारत आज गटपास झालाय एकवीस मध्ये. शेठ आज अं, घाटावल्या दिवसात आला. आज गाडी चांगली पळाली आहे का ना? आज नियोजन नियोजन केलं. आज पोरं पण भरपूर आहेत त्या. पैलवान मिळाले त्या. पैलवान सारखं भारतभर असते ती.
आदित्य स्टार, आदित्य स्टार.
सातारावाला आधी आलाय आहे का ना? भारतच्या व्हिडिओ पासून सुरुवात केलेली ना?
भारतच्या व्हिडिओ पासून सुरुवात. भारतचं म्हणजे कसं, आप्पांचं आणि आमचं आणि उत्तम शेठचं आणि आमचं, त्यांचे बंधू, त्यांचे चिरंजीव, म्हणजे हे सगळे असं फॅमिली सारखंच रिलेशन झाले.
हा.
आणि भारतनं अशी सुरुवात करून दिली की र- म्हणजे तुम्हाला सांगतो की गावातला आमच्या कधी असा रस्त्यावर चाललो का नाही, तर असा शेजारचा शेजारी सुद्धा आपल्याला आवाज देत नव्हता.
हा. हा.
पण आज भारतमुळे महाराष्ट्रातल्या नव या मैदानात तुम्ही कुठे बी जावा, माणसं म्हणतात की बाबा सातारवाला आद्या, म्हणजे सातारवाला आद्याचं हे नावच आहे ना, ते भारतमुळे आहे असं समजा.
बरोबर बरोबर.
भारतची सुरुवात आहे.
आणि त्यात अं, भारत प्रेमी पण लय येते. आज बाहेर ड्रायव्हरनी गाडी चालवली. आज गाडी कशी पळाली? चांगली पाहिली ना? आप्पा आज पब्लिकचं लय फोन आलं मला, भारतकडे जावा, व्हिडिओ टाका, कारण अं, बैलाने इतिहास केलाय. बैल सगळे बैल रिवर्स पाहायला लागले ते. पुन्हा एकदा भारत बी कमबॅक करेल लवकर, सगळ्यांची इच्छा आहे आणि आशीर्वाद पण आहे पब्लिकचा.
अजून
सगळ्यांचं आपलं सहकार्य आहे. आता ड्रायव्हर घरात होते, अक्षय ड्रायव्हर म्हणा, भैया आणि भैयालाच हे नियोजन आजचं म्हणले चालते म्हणून असं लोकांना पळव.
हा. केलं. चालतंय आप्पा, शुभेच्छा तुम्हाला.